एक लाख अठ्ठ्याण्णव हजार लोकांची जिथं पर्यटन मिळतं, तिथल्या लोकांना रोजगार मिळतो, त्या पद्धतीने आपल्या भागात सुद्धा सहज आपण शिंदेवाडीकडे गेलो दोन बिबटे दिसते, दिसते ना बाप. आलवडीला गेले की दहा गवे दिसते, ग ते कळप, अजून कुठे गेले की डुकरं दिसते. ती या पद्धतीनं जन वातावरण करून आपण चांगल्या पद्धतीने पर्यटन करून आपल्या इथंच रोजगार कसा मिळेल ह्या दृष्टीनं भारतीय जनता पार्टीचे आपले लोकप्रिय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचे हात बळकट करण्यासाठी बाबा सातारा जिल्ह्याचे प्रभारी आहेत. त्यामुळे सातारा जिल्ह्यातले जे भारतीय जनता पार्टीचे सगळे उमेदवार आहेत, भारतीय जनता पार्टी सगळी जिंकणारच आहे. कुठं काय अडचण नाही. तुम्ही तर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाली, पहिल्यांदा सगळेच्या सगळे शंभर पेक्षा जास्त सीटा घेऊन मुंबई महानगरपालिका भारतीय जनता पार्टी जिंकली. पुण्याची निवडणूक झाली, भारतीय जनता पार्टी निवडणूक झाली, भारतीय जनता पार्टी जिंकली, ही ही सुद्धा जिंकली. त्यामुळे सगळ्या निवडणुका हे भारतीय जनता पार्टीचं विजन आहे. नरेंद्र मोदी जगाचं नेतृत्व करतात, देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचं नेतृत्व करतात. त्यामुळे निवडणुका आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या निवडणुका सगळ्या जिंकणार आहे, पण त्या सहभाग आपल्या भागाचा पाहिजे. या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या गावाचा प्रत्येक कार्यकर्त्याला ठरवून आपल्या गावाचा सहभाग पाहिजे. माझ्या गावातलं मतदान गेल्या वेळेला शिवेंद्रजी राजे भोसलेच्या वेळेला महेश तुझ्या गावातली तीस मतं गेली, पुन्हा दिली त्यांनी. त्यांना विचारलं पाहिजे तीस मतं तुम्ही पुन्हा दिली होती, कोण उभा होता, कशासाठी मतं दिली, त्या मताचा उपयोग काय? तुम्हाला विचारणार आहे की सगळी माणसं पण त्यांना कुठे कोण जाणार आहे? सगळे ही मंडळी तात्पुरती आहेत, परत पुढच्या वेळेला कोण नसणार आहे. त्यामुळे या भूलतापाला बोलू बळी पडू नका. कुणी सांगितलंय, ह्यानं सांगितलंय, त्यानं सांगितलंय, मतदान आपल्या गावचं चांगलं झालं पाहिजे विकासासाठी. आपल्या गावची प्रत्येकाला जबाबदारी घेतली पाहिजे. राजकुमार गुरुजी, आंबोडासारख्या गावात विकासाची कामं आता पंधरा कोटीची कामं चालू आहेत. पिण्याच्या पाण्याची योजना आंबोडा साडेसात कोटीची योजना चालू आहे, परळीची साडेपाच कोटीची पूर्ण झाली, काल पाणी पुरवठ्याची योजना मंजूर करून आणल्या. ही सगळी कामं फक्त भारतीय जनता पार्टीमुळे झाली. आता आपण या रस्त्याचं काम सुरू करतोय, जांबे ते बोगदा, जसं पूर्वी ठोसेघरला, जेणेकरून चांगल्या पद्धतीने पर्यटक यावेत, रस्त्याची सोय चांगली व्हावी, अजून आपल्याला सगळी कामं करायची आहेत. म्हणून आपण सगळी निवडणूक महत्वाची आहे. आपापल्या गावची जबाबदारी प्रत्येकाने. युवकांनी युवक मेळा घेतला की सगळं झालं नाही विटून, युवक मेळा झाला झाला सगळं नाही, गाफील राहायचं नाही. सात तारखेला मतदान आहे, आपापल्या गावचं मतदान, बाहेर असणारं मतदान, मुंबईला असणारं मतदान. आपण मुंबईवरून सुद्धा शिवेंद्रसिंहराजे भोसले काय आहेत, उदयनराजे भोसले काय आहेत. त्यामुळे ही निवडणूक महत्वाची आहे आपल्या गावच्या विकासासाठी, आपल्या गावच्या प्रगतीसाठी, तरुणांच्या रोजगारासाठी, मुंबईचे लोंढे थांबवण्यासाठी ही निवडणूक आहे. या निवडणुकीला आपण सर्वांनी आपल्या गावचं शंभर टक्के मतदान होईल, चार दोन मध्ये कुठं जाणार नाही. विश्वास ठेवून मला शोभाताईला बापू द्यावं आणि शिवेंद्रसिंहराजे भोसले दाखवून द्यावं. जेवढं लीड तुम्हाला आम्ही दिलं होतं, जेवढं उदयनराजेंना दिलं, तेवढंच राजूभाईंना दिलं, त्याच पद्धतीने तुमच्याकडे पाठवतोय आम्ही. एवढी खबरदारी सगळ्यांनी घ्यावी, बाकी पुढची जबाबदारी माझ्यावर सोडा. त्यामुळे येत्या सात तारखेला आपल्याला विनंती करतो, आता काही कुठं सभा भाषण असतील तर आपण जाऊया, पण प्रत्येकानं बारकाईने कामाला लागा. मेळावा घ्या, हे आपापल्या गावचा विचार करा, कुठल्या गावात काय चाललंय बघायचं नाही, आपापल्या गावचा विचार करा. उद्याच्याला राजीव बाबा तुझ्या गावातली पाच मतं गेली तर आमचा संजय सरपंच याचा विचारणार आहे तुला, राजेश बाबा कशी गेली आंबोडे खुर्दचा. धनाजीच्या गावातली गेली तर मग आपण एवढी मोठी विकास कामं केली ती साडेसात कोटीची पाण्याची योजना आपण पांघरून आणली, साडेपाच कोटीचं मंदिर बांधतोय आपण आता. त्याच पद्धतीने आंतरराष्ट्रीय काँग्रेस पुढची सुद्धा कामं फक्त आणि फक्त शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि उदयनराजे भोसले करू शकतात, बाकी कुणी करू शकत नाही. ह्याच्या आधी कुणी केलं नाही, कुठल्या पक्षाने केलेलं नाही. तुम्ही दाखवून द्या. म्हणजे अडीच वर्ष उद्धव ठाकरे नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकार होतं, ह्या दोन्ही महाराष्ट्रातून कुणीही इकडे विकास केला नाही. त्यामुळे आपण कुणाच्याही नादाला न लागता या निवडणुकीत आपल्या गावचं शंभर टक्के मतदान भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मी स्वतः त्या पद्धतीने बापू आणि शोभाताईला देऊन या विजयात सहभागी व्हावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांनी जंगी स्वागत करण्यात येत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून जोरदार स्वागत करावं.